दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
नगर तालुक्यातील वाळुंज येथील गट क्रमांक 175 वरील सरकारी गायरान जमीन आपल्या नावावर करून सातबारावर नोंदणी करण्याची मागणी 14 दलित आणि आदिवासी भूमिहीन कुटुंबांनी केली आहे. या मागणीसाठी पारधी समाज संघटनेचे अध्यक्ष राजेंद्र काळे यांच्या नेतृत्वाखाली उपजिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं गेलंय. मागणी मान्य न झाल्यास 22 सप्टेंबरपासून मुलाबाळांसह जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करू असाही इशारा दिला गेलाय. भूमिहीन आणि गरजू आदिवासी तसेच दलित कुटुंबातील लोक गेली अनेक वर्षांपासून गट नंबर 175 वरील 1.32 हेक्टर जागेवर अतिक्रमण करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतायत. या जागेवर ते विविध पिकं घेतायत. मुलांच्या शिक्षणासाठी आणि नैसर्गिक आपत्तीपासून संरक्षणासाठी त्यांनी याच जागेवर पक्की घरं, प्राथमिक शाळा आणि अंगणवाडीचं बांधकाम केलंय. या सर्व गरजा लक्षात घेऊन हे क्षेत्र लवकरात लवकर नियमाकुल करून सातबारावर त्याची नोंद करावी अशी मागणी निवेदनातून केली गेली आहे.
वाळुंज येथील दलित आदिवासी भटकेमुक्त समाजातील अतिक्रमणधारक गट नंबर 175 वरील अतिक्रमण गेल्या 1980 सालापासून अतिक्रमण केलेले आहे. याच्यामध्ये वेळोवेळी पिकं घेतली गेलेली आहेत आणि आता त्या ठिकाणी त्या क्षेत्रामध्ये प्राथमिक शाळा आहे, अंगणवाडी आहे आणि या ठिकाणी सर्व ज्या अतिक्रमणधारकांचे पक्के घरं आहेत त्या घरांपाशी जी शिल्लक राहिलेली जागा आहे, जमीन आहे, ते वैतीखाली आणलेली वेळोवेळी पिकं, विहिरी, पाईपलाईन, लाईट सर्व या सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. वेळोवेळी शासनाला अर्ज, निवेदनं, त्यानंतर वन हक्क कायद्यानुसार प्रस्ताव आम्ही वेळोवेळी दिलेले आहेत, परंतु आज पाहावे तो शासनाने कुठल्याही प्रकारची दखल न घेतल्या गेल्यामुळं त्या प्रकारे तसेच प्रलंबित पडलेले आहेत. सुप्रीम कोर्टाने वेळोवेळी आदेश दिलेले आहेत, त्यानंतर महाराष्ट्र शासनाने आदेश परिपत्रक काढलेले आहेत. याची अंमलबजावणी ही गाव पातळीवर ज्या अतिक्रमणधारक आहेत त्या अतिक्रमणधारकांच्यासाठी केलं पाहिजे. म्हणून आम्ही आज या वाळुंज गावातील ग्रामस्थ जे आहेत त्यांनी गायरान जमिनीच्या संदर्भामध्ये आम्ही हे अतिक्रमणधारकांना सोबत घेऊन हे निवेदन आज दिलेले आहे. त्यांनी नगर तालुका तहसीलदार यांना सांगितलेलं आहे की त्या पद्धतीनं आम्ही त्याची चौकशी करून तुम्हाला योग्य तो न्याय मिळवून देऊ. हे वेळोवेळी न करता यापुढील कारवाईमध्ये नगर जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी अतिक्रमण झालेले आहेत त्यांना सर्वांना सोबत घेऊन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणं आंदोलन करणार आहोत. जर महिनाभर आम्ही त्यांना मुदत दिलेली आहे, या महिन्याच्या आतमध्ये शासनाला आज शासनाच्या अतिरिक्त राहून नियमानुसार जे काही परिपत्रक निघलेले आहेत, सुप्रीम कोर्टाने जे काही निर्णय दिलेले आहेत त्याचे आज्ञाचं पालन करून आम्हाला कायदेशीररित्या आमचे काही 2 हेक्टर, 3 हेक्टर, 2.5 हेक्टर जे काही जे क्षेत्र ताब्यात आहे ते ताब्यात असलेलं क्षेत्र हे तातडीने सातबाराला गाव नमुना 1 नोंदलं आहे, परंतु या ठिकाणी नियमानुकूल करून तातडीने सातबारा यांच्या नावे करण्यात यावा यासाठी आम्ही सर्व वाळुंज येथील अतिक्रमणधारक गायरान जमिनीवर, वन जमिनीवरील काही लोक जे आहेत ते सर्वजण मिळून आज आम्ही नगर जिल्हा अधिकारी कार्यालय गीते साहेब, RTC साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्यांनी आम्हाला पुढं चौकशी तातडीने करून न्याय मिळवून देण्याचं काम त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणून इथून पुढच्या काळामध्ये जर योग्य रीतीने चौकशी झाली नाही आणि तातडीने नावावर जर झाली नाही तर शासनाच्या निघलेल्या सर्व नियमाचं उल्लंघन केल्याबाबत आम्ही इथं बोंबाबोंब आंदोलन करू. कुटुंबासह लेकरबाळ आम्ही कलेक्टर साहेबांच्या दारात आणून मांडू असं मी इथं इशारा देतो. आणि नगर जिल्ह्यातल्या सर्व जेवढे अतिक्रमणधारक आहेत दलित आदिवासी भटकेमुक्त त्यांना पण आम्ही सोबत घेऊन सर्वेक्षण चालू आहे. अनेक ठिकाणी त्या अतिक्रमणधारक आहेत त्यांचा न्याय मिळवून द्यावा ही विनंती आहे.
यावेळी सयाजी गायकवाड, आसाराम सातपुते, जगन्नाथ गुंजाळ, हिरामन गायकवाड, आसाराम बर्डे, मळू शिंदे, अशोक शिंदे, धुराजी गायकवाड, महादेव कुलट, दगडू कदम, रामचंद्र वाघ, गोविंद सातपुते, बारकू गायकवाड, विलास बर्डे यांसह नागरिकांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.